मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय butter chakli. आपण काय साहित्य घेतो ते बघूया.
हा डब्बा एक पूर्ण आणि पाव म्हणजे सव्वा डब्बा भरून आपण पाणी घेतलंय.
आणि थोडं अजून
हे जे पाणी गरम होतंय. आता मीठ टाकायचंय.
आपले हात दिसतात म्हणजे
मीठ किती?
हे अर्धा चमचा आपण मीठ घेतलंय,
आपण इकडे 1 टीस्पून आपण जिरं घेतले, 1 टीस्पून काळे तीळ घेतलेत, अर्धा टीस्पून आपण ओवा घेतलाय आणि 2 टीस्पून आपण सफेद तीळ घेतलेत. आपण इथे हिंग घेतलाय अर्धा टीस्पून. आपण हे सगळं टाकून घ्यायचंय पाण्यामध्ये या. तर आपण हे सर्व या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये बटर टाकून घेतला, हे बघा,
अर्धा अर्धा उलथा.
हे एवढा बटर टाकला म्हणजे अर्धा बटर. हा आपण बटर जो घेतो ना त्याचा अर्धा बटर आपण टाकलाय. हे आपण तांदळाचं पीठ घेतलंय. ह्या डब्याच्या मापाने एक डब्बा हा हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याची उकड काढणार आहे, तर पहिले तांदळाचं पीठ टाकून घेऊया.
तर आपण हे पीठ टाकून घेतलं आणि गॅस बंद केलेला आहे आपण. आता आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून झाकून ठेवायचं 5 मिनटं. हे मिक्स करून घेतलं मी आणि आता आपण झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी.
मग आपण मळून घेऊया, ताटात काढून ना थंड करूया, मळून घेऊया. आता आपण ताटात काढूया पीठ. गरम असतानाच ना आपण असं दाबून घ्यायचं पीठ जरा.
तर आता पीठ थोडं थंड करून घेतलं आपण आणि आता हाताने मळून घेऊया. थोडं लागेल तेवढं, आवश्यक असेल तेवढं पाणी टाकून मळूया.
आता पीठ आहे ना आपण सॉफ्ट एकदम मळून घेतलं आणि ते 1 टीस्पून आहे ना मी बाजूला बटर घेतले जे पिठाला वरून लावणार आहे. तर पीठ मळून झालं आता आपलं, बटर पण लावून झालं. आता आपण ना हे साच्यामध्ये भरून घेऊया. परत परत सुकतं तर थोडासा पाण्याचा हात वगैरे घेऊन मी मळून घेतलं आणि साच्याला सगळीकडे तेल लावून आतमधून ही chakli मी पाडून घेतली. जिथून खडबडीत असतो साचा, म्हणजे जे आतमध्ये रिंग हे असते ती उलट्या साईडला लावायची आपल्याला. आणि आता chakli पाडून घेतली मी, अजून दुसरी पाडून घेते. हे बघा. आणि उचलताना ना मी हा जो हे बघा हा जो स्पॅच्युलाला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि chakli मी सोडून घेतली. जर तुम्हाला हाताने उचलायला कठीण पडत असेल तर तुम्ही असं उचलू शकता. जरा मोठी chakli आहे म्हणून थोडीशी साईडला बाहेर येत होती, पण तरीसुद्धा बरोबर पडले. तेल एकदम कडकडीत गरम केलं आणि नंतर मीडियम हीटवरती ठेवलं आहे. आणि एकदा chakli टाकली तेलामध्ये की आपण हात नाही लावायचा आहे तिला. आता मी पहिली टाकलेली chakli एका बाजूला करून घेतली आणि दुसरी chakli यात सोडून घेतले आणि छानपैकी खरपूस तळून घेतल्या सर्व चकल्या. मस्त कुरकुरीत अशा चकल्या झालेल्या आहेत आपल्या. तुम्ही बघू शकता इथे छान कलर आलाय चकल्यांना. मुलांच्या खूपच आवडीचा असा chakli प्रकार आहे. तर आता थंडी सुरू झालेली आहे, तुम्ही सुद्धा पिकनिकमध्ये या चकल्या बनवून एन्जॉय करा आणि मला कळवा तुमच्या कशा झालेल्या ते. धन्यवाद.
बघा खुसखुशीत झाल्यात आपल्या चकल्या एकदम. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम खुसखुशीत chakli झाली. खुसखुशीत झाले तर आवाज तर यायला हवा तुझा, खुसखुस करून. हे बघा. बघा केवढी खुसखुशीत झाली, एकदम मस्त छान. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा.